नमस्कार, मी स्नेहलता काळे. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष कार्यक्रमात आपल्या सर्वांचे स्वागत. आज नवरात्रीचा तिसरा दिवस म्हणजे तृतीया, रंग निळा. मी आपली आठोळी सादर करीत आहे. आज तिथी तृतीया, देवी चंद्रघंटा अवतरली. आज तिथी तृतीया, देवी चंद्रघंटा अवतरली. देखणा रूप वस्त्र निळे, जगात ख्याती तुझी पसरली. देखणा रूप वस्त्र निळे, जगात ख्याती तुझी पसरली. बसुनी आलीस मयुरावरी, हाती शस्त्र करी दैत्य संहार. बसुनी आलीस मयुरावरी, हाती शस्त्र दैत्य संहार. निळा रंग शांतता प्रिय, नैवेद्य खिरीचा आज आहार. निळा रंग शांतता प्रिय, नैवेद्य खिरीचा आज आहार. माझा हा व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर, कमेंट, लाईक आणि सबस्क्राईब करावे. धन्यवाद.